shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. उद्या 7 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्ठी आलेली आहेत. तर या चंपाषष्ठीचं महत्त्व काय आहे, मान्यता काय आहेत, तसेच पूजाविधी कशी करावी, तळी का उचलतात, तसेच या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला घरात या झाडाचं एक फळ आणायचं आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, उद्या जो चंपाषष्ठी हा सण आलेला आहे तर हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस भगवान भोलेनाथ म्हणजेच भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी khandoba चा अवतार धारण करून मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध केला होता आणि म्हणून या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची पूजा जी आहे तर ती केली जाते. या दिवशी व्रताला खूप महत्त्व आहे. यामुळे या दिवशी घरातल्या एक तरी व्यक्तीने अवश्य व्रत जे आहे तर ते करायचं आहे. हे व्रत केल्याने त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनातील संकट अडचणी देखील दूर होतात. चंपाषष्ठी हा सण जेजुरी येथे khandoba चं देवस्थान आहे तर तिथे खूप आनंदाने आणि उत्साहाने हा जो दिवस आहे तर हा साजरा केला जातो. तर आपल्याला या चंपाषष्ठीच्या दिवशी उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. या दिवशी हळद टाकून स्नान करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी ही हळद आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने येणारं वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जातं. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही संकट अडचणी असेल तर त्यासुद्धा दूर होतात. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला अवश्य थोडंसं दही आणि हळद जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत.
तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही फक्त चिमूटभर हळद घातली तरीसुद्धा चालेल, परंतु उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात अवश्य हळदीचा उपयोग जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला हळदीचे होईल तेवढे उपाय करायचे आहेत. khandoba ला हळद जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे, ज्याला भंडारा असे म्हटले जाते. तर या दिवशी भंडाऱ्याचे अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. म्हणून या दिवशी तुम्ही उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करू शकता. तसेच घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक देखील तुम्हाला काढायचं आहे. जर तुम्हाला उंबरठ्यावरती लेपन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही हळदीचं एक स्वस्तिक जे आहे तर ते अवश्य काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा लावणार आहे तर त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला चिमूटभर हळद अवश्य घालायची आहे. यामुळे घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्ती होत असते. घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही तळी भरत नसेल, khandoba चा टाक तुमच्या देवघरामध्ये नसेल तरीही तुम्हाला उद्याच्या दिवशी बाजरीच्या भाकरीचे रोडगे आणि वांग्याचं भरीत बनवायचं आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर हा आपल्या देवघरातल्या देवांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर घरातील सर्व सदस्यांनी हा नैवेद्य ग्रहण देखील करायचा आहे. या दिवशी या नैवेद्याला खूप महत्त्व दिले जाते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये khandoba चा जो भंडारा असतो, तुम्ही या अगोदर कधी khandoba च्या देवस्थानला गेले असेल, तिथून तुम्ही जर भंडारा आणलेला असेल आणि तो जर तुमच्या घरामध्ये असेल तर तो तुम्ही घरातल्या प्रत्येक सदस्यांच्या कपाळावरती अवश्य लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना तुम्हाला हा जो भंडारा आहे तर हा थोडा थोडा टाकायचा आहे, जेणेकरून घरातील क्लेश, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष यासारखे दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट हे येत नाही. या चंपाषष्ठीच्या दिवशी नागदिवे आणि देवमुटके करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी घरामध्ये नागदिवे जे आहेत तर ते बनवले जातात आणि या दिव्यांनी देवांचं औक्षण केलं जातं, म्हणजे देवांना या दिव्यांनी ओवाळलं जातं. तर हे दिवे जे आहेत तर ते तिन्ही सांजेला म्हणजेच संध्याकाळच्या वेळेस बनवले जातात आणि म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी संध्याकाळी थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या पिठामध्ये हळद टाकून त्या पिठाचे तुम्हाला दिवे तयार करायचे आहेत. आता हे दिवे किती तयार करायचे आहेत? जर तुमच्या घरामध्ये 4 व्यक्ती असेल तर तुम्हाला 8 दिवे तयार करायचे आहेत, म्हणजेच घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये हे दिवे जे आहेत तर ते बनवले जाते.
तसेच हे दिवे बाजरीच्या पिठाचे सुद्धा तयार केले जातात. तुम्ही गव्हाच्या पिठाचे किंवा बाजरीच्या पिठाचे हे दिवे जे आहेत तर ते तयार करू शकतात. सांगितल्याप्रमाणे घरातल्या व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये हे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. ते उकडून घ्यायचे आहेत, त्यामध्ये तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. दुहेरी कापसाची वात हे जीवाशिवाचं प्रतीक असतं. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकतात. हे सगळे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. वाटीमध्ये थोडासा भंडारा घ्यायचा आहे आणि यानंतर सर्वप्रथम हा भंडारा सर्व देवांना लावायचा आहे आणि या दिव्याने तुम्हाला देवघरातल्या देवांना ववाळून घ्यायचं आहे आणि हे दिवे जे आहेत तर ते तुम्हाला देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. असं केल्याने देवी देवतांची कृपा ही आपल्यावरती होत असते आणि आपल्या जीवनात सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होत असते. तर उद्याच्या दिवशी हा नागदिव्यांचा उपाय तुम्हाला संध्याकाळी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस तळीसुद्धा भरली जाते. आता ज्यांच्या घरामध्ये khandoba चा टाक असतो तर तिथे ही तळी अवश्य भरलीच जाते. परंतु ज्यांच्या घरामध्ये टाक नसेल तर मग ही तळी भरावी का? तर जरी तुमच्या देवघरामध्ये khandoba चा टाक नसेल तरीही तुम्ही तळी भरू शकता, कारण चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो. त्यामुळे घरोघरी तळी ही उचललीच पाहिजे, म्हणजे भरलीच पाहिजे. तर तळी भरताना तुम्हाला एका ताम्हणामध्ये थोडासा भंडारा पसरवून घ्यायचा आहे. त्या भंडाऱ्यावरून तुम्हाला 5 विड्याची पाने, एक सुपारी, खोबऱ्याचे तुकडे व मधोमध तुम्हाला एक भंडाऱ्याची वाटी भरून घ्यायची आहेत. 5 मुलं किंवा 5 पुरुषांना तुम्हाला बोलवायचं आहे. 3 वेळा तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते खालीवर उचलायचं आहे आणि हे उचलताना येळकोट येळकोट म्हणून तुम्हाला तळी भरायची आहेत किंवा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणत तुम्हाला ही तळी भरायची आहेत. यानंतरनं या ताटामध्ये जे खोबऱ्याचे तुकडे असणार आहेत तर ते घ्यायचे आहेत, त्यावर थोडासा भंडारा टाकायचा आणि घराच्या बाहेर जाऊन 4 दिशेला तुम्हाला हे 4 तुकडे आणि भंडारा जो आहे तर तो फेकायचा आहे. यामुळे khandoba जे आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर महादेवाचं मंदिर असेल, शिवलिंग असेल तर तिथे जाऊन तुम्हाला दुधाचा, पाण्याचा अभिषेक जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. या दिवशी महादेवाला चंपा फुले जी आहेत तर ती अर्पण केली जातात. तसेच बेलपत्रसुद्धा या दिवशी अर्पण केली जातात. या दिवशी व्रत करून या पद्धतीने जर तुम्ही पूजा केली तर सर्व पापांचा नाश होतो. तसेच तुमच्या जीवनामध्ये काही समस्या असेल तर त्या दूर होतात, जीवनात सुख शांती येत असते.
आता या दिवशी आपल्याला कोणतं एक फळ जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे ते आपण पाहूया. तर उद्या चंपा षष्टीच्या दिवशी तुम्हाला एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे. धोत्र्याचं हे फळ विषारी असतं, परंतु ते महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. त्याशिवाय महादेवांची पूजा देखील पूर्ण होत नाही. तर तुम्ही हे फळ आज आणलं तरीही चालेल किंवा उद्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही घेऊन येऊ शकता. जिथे फुलभांडार असते, पूजेचं साहित्य मिळतं, तर तिथे हे तुम्हाला धोत्र्याचं फळ जे आहे तर ते भेटून जाईल. एक धोत्र्याचं फळ तुम्हाला आणायचं आहे. देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची, ताम्हण घ्यायचं, आसनावरती बसायचं. यानंतर ना त्या धोत्र्याच्या फळावर आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आणि ते धोत्र्याचं फळ जे आहे तर ते पूर्ण हळदीने तुम्हाला पिवळं करायचं आहे. आणि यानंतर हे फळ तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्याने संपूर्ण दिवसभर हे फळ तिथेच ठेवायचं आहे. सायंकाळी प्रदोष काळामध्ये ते फळ तुम्हाला देवघरामधून उचलायचं आहे आणि सोबत तुम्हाला एक शुद्ध पाण्याचा कलश जो आहे तर तो भरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे बेलाची पानं असेल तर ती घ्यायची आहेत, पांढरी फुलं असेल तर ती घ्यायची आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला हे फळ शिवलिंगावरती अर्पण करायचं. यानंतर ना आपल्याला हे जे पाणी आहे तर ते शिवलिंगावरती आपण जे फळ ठेवलं आहे तर त्या फळावरती तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. यानंतर ना बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला महादेवांना नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहेत. तुमच्या जीवनात काही संकट अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपायसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला चुकूनही घरामध्ये मांसाहार हा करायचा नाही, बाहेर जाऊनही तुम्हाला मांसाहार करायचा नाही. तसेच घरामध्ये वाद विवाद कलह भांडणं करायचे नाहीत, कोणाशीही खोटं बोलायचं नाहीत. तसेच कोणाकडनं या दिवशी उधारी जी आहे तर ती घेऊ नका, म्हणजे उधार पैसे जे आहेत तर ते कोणाकडनं घेऊ नका. त्याचबरोबर या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवनसुद्धा केलं जात नाही, म्हणून तुम्ही तामसिक पदार्थांचं सेवनसुद्धा या दिवशी करू नका. जसे की कांदा आणि लसूण असेल तर या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते सुद्धा या दिवशी केले जात नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.